मुंबई आपली आहे आपली, इकडे आवाजही आपलाच हवा.
हा बाळासाहेबांचा महाराष्ट्र आहे.
Thank you D J, welcome back. पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांचं, सर्व खेळाडूंचं, आयोजकांचं आणि सर्व पाहुण्यांचं, अतिथींचं करूया हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात जिजाऊ प्रतिष्ठान वाघरालपाडा राजावली पुरस्कृत भव्य दिव्य मैत्री चषक दोन हजार चोवीस चा हा दैदिप्यमान टेनिस cricket चा धमाका. जयदीप पाटील यांचं शुभागमन होते, त्यांचं हार्दिक स्वागत. Welcome Jaydeepji Patil, आपलं हार्दिक स्वागत. बॉलिंग मार्कवरती गोलंदाज सज्ज होतोय नारायण.
होय आनंद,
चांगली गोलंदाजी ज्यांनी केले होते गजेंद्र, आता चांगली बॅटिंग करावी लागेल.
अपना बैग ले, बैग अपना बैग लेके जा.
पहिल्या मॅच मध्ये तितका प्रॉमिसिंग बॅटिंग झाली नाही गजेंद्रच्या माध्यमातून, मात्र तीन बॉल सहा असताना जो षटकार फिनिश केला होता मॅच आपण पाहिलं होतं. पंच इशारा करतायत परशुरामजी Patil sir. Game on, three two one, let's play. पहिला बॉल घेऊन येतोय बॉलर नारायण. पहिलाच बॉल फक्त कट केलं जात आहे स्क्वेअर कट पद्धतीने आणि एकच धाव पुश केला होता बॅकफुटला जाऊन एका धावेने श्री गणेश केला जातोय. एक चेंडू एक धाव ही फलकावरती. चार ओव्हरचा गेम असेल, चार बॉलरचा वापर आता करावा लागेल. एक षटक पॉवर प्लेचा पाहायला मिळते. तीन खेळाडू थर्टी यार्ड सर्कलच्या बाहेर. लेफ्टी बॅटर करता स्क्वेअर लेग आहे डीप मध्ये, लॉंग ऑन थोडा वाईड आहे आणि लॉंग ऑफ देखील वाईडिश लॉंग ऑफ आपल्याला पाहायला मिळतोय. सर्कलच्या आतमध्ये बाकी खेळाडू, पॉइंट आहे, कव्हर आहे. त्यानंतर short third man, short fine leg, short leg, mid on अशा प्रकारची फिल्डिंग सजवली गेली. एक धाव कंप्लीट होईल यात काही शंका नाही, मात्र ती धाव असेल लेग बाईच्या माध्यमातून. शरीरावर भेद घेणारा हा चेंडू पाहायला मिळतोय आणि गोलंदाज नारायण चांगली गोलंदाजी करतोय. दोन बॉलमध्ये विचार केला तर चांगली गोलंदाजी, लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन गोकिवरे बॉयज या संघाच्या माध्यमातून. जुचंद्रमध्ये जी भव्य दिव्य स्पर्धा झाली होती मुख्यमंत्री चषक, तिथे उपविजेता हा संघ ठरला होता. मग तिथे विजय जाधव सारखा खेळाडू होता, त्यानंतर संतोष जाधव. इथे मात्र जबरदस्त जसा चेंडू आला तसा पाठवण्याचा प्रयत्न केला, इथे फटका फसलाय आणि इथे झेल कॅरी केलाय. अप्रतिम कॅच, विकेट डाऊन.
पान देखना चिकना चिकना पोरगा पाहिजे हाय. cricket नवरा करायचा हाय मला, cricket नवरा करायचा हाय, cricket नवरा करायचा हाय मला, cricket नवरा करायचा हाय.